नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे तेवीस मे, वार शुक्रवार. तुम्हाला तुम्हाला आम्ही बेटावदचा बैल बाजार दाखवतोय. बेटावद बाजाराचे प्रख्यात असे व्यापारी अजित शेठ तुम्हाला दावणीच्या तुम्हाला जोड्या वगैरे दाखवतोय. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता नेहमी त्यांचा दावणीला मित्रांनो पंचवीस ते तीस बैल असतात. त्यांच्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहते, आकलून पैसे वगैरे असतात. तुमच्याकडे जेवढे पैसे असतील तेवढे तुम्हाला द्यायचे, बाकीचे पैसे आकलून वगैरे असतात. गाव पातळीचा बाजार आहे, जास्त करून तीस चाळीस बैल अजित शेठ यांच्या दावणीला असतात. आणि बाजार इकडे बघू शकता तुम्ही, छोटा बाजार आहे. हे बघा, गाव पातळीचा बाजार आहे, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. दर शुक्रवारी बाजार भरतो. तर तुम्हाला या जोडीची काही आपण किमती वगैरे सांगणार आहे व्हिडिओमध्ये आणि काही व्यवहार पण इथे तुम्हाला दाखवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, बाजार वगैरे बघा तुम्ही. आता गाव पातळीचा बाजार आहे. इथे गावातले एक दोन किलोमीटर अंतरचे व्यापारी वगैरे आलेले असतात. तर मित्रांनो, तुम्हाला आपण अजित शेठ आणि शरद पाटील यांच्या दावणीच्या तुम्हाला आपण जोड्या वगैरे दाखवतोय. आता त्यांच्याकडे आज पंचवीस ते तीस बैल आहेत, त्यांच्याकडून पूर्ण गॅरंटी राहते. नमस्कार शेठ, कुठली खरेदी वगैरे आपल्या बैलांची?
नमस्कार. ही आता तळोदा मेला आणि राजपूर.
हा हा तळोदा मेला आणि राजपूरकडची आपली खरेदी वगैरे.
हम्म.
आपल्याकडून कशी गॅरंटी वगैरे कशी राहते?
सर्व एक रुपयावर बैल दिला जातो.
एक रुपयावरती बैल मिळतो आपल्याकडं, सर्व शेती कामाची गॅरंटी राहते.
हो हो, घरून घरून आऊत आकलून पैसे द्यायचे.
घरून आव दाखलून पैसे वगैरे असतात का?
हम्म.
बरं. तर बघा मित्रांनो, त्यांच्याकडून पूर्ण संपूर्ण गॅरंटी राहते. बैल इथंच असतात का आपल्या दावणीला?
हा, इथं मार्केटमध्ये मुक्काम आहे.
असं आहे का?
हम्म.
म्हणजे कधी आले तरी बैल मिळतील.
हो हो, केव्हा पण देतात.
बरं बरं बरं. आता ही जोड कशी दाताला?
सहा सहा.
हे सहा सहा दाती आहे का?
ले.
हे सहा सहा दाती. काय सांगायला किंमत वगैरे यांची?
हॅलो. हा
एक दहा सांगायला आहे.
का बा?
तर बघा मित्रांनो, एक लाख दहा हजार सांगायची किंमत आहे. असं आहे का? बरोबर. तर बघा मित्रांनो, आता कसं आहे, काय बाकीचे करदाती, बाकीचे सहा दाती सांगायची किंमत असते ती व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला इथं यायचं असेल तर तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे, नरडाणापासून अर्धा किलोमीटर अंतर आहे. तर तुम्हाला जोड्या खरेदी करायचं असल्यास आपण नंबर वगैरे दिलेला आहे, तर नक्कीच संपर्क करा तुम्ही त्यांच्याशी. मोठ्या मोठ्या जोड्या आहे, पूर्ण गॅरंटी राहते, आकलून पैसे असतात. जेवढे पैसे तुमच्याकडे असतील तेवढे तुम्हाला द्यायचे. याच्या जोड्या वगैरे एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या त्यांनी आणलेल्या आहे. मोठ्या मोठ्या मापाच्या जोड्या आहे. बैलांची क्वालिटी बघा तुम्ही, एकच नंबरची क्वालिटीचे बैल आहे. त्यांच्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहते, आकलून पैसे वगैरे असतात. तुमच्याकडे जेवढे पैसे असतील तेवढे तुम्हाला द्यायचे. हे बघा, एक मोठी जोडी आहे इकडं. नेहमी बैल इथंच असतात दावणीला. कधी या तुम्ही, शुक्रवारचा बाजार असतो आणि इतर दिवस पण बैल इथंच असतात. नेहमीची दावण आहे त्यांची.
तर बघा मित्रांनो, जोड्या बघू शकता तुम्हाला. तर मागून पण आपण जोड्या वगैरे दाखवतो. मोठ्या मोठ्या जोड्या आहेत त्यांच्याकडं. आता अजित शेटकडच्या ज्या जोड्या मित्रांनो, सर्व एम पी साईडच्या जोड्या असतात. ते कुठल्याही बाजारामध्ये खरेदीला जात नाही, तर आपल्याकडच्या बाजारामध्ये ते डायरेक्ट एम पीकडे जातात जोड्या खरेदीला. बघा मित्रांनो, इथं एक बैलाचा व्यवहार चालू आहे.
तुमना पण बेन सुद्धा मागव नाही मी.
हा दादा अजित बोलता ना कुठे
नाही ना, असं नाही बस ना, नाही बस, नाही बस.
चार दिवस येतच का रे बेटा?
लिहिल्या बाई चांगला आहे, बाई चांगला आहे लिहिल्या.
हम्म? नाही भेटी तुमले मग तशी भेटी मग तसं आणि असं आहे ना, लिहिणार म्हणजे तुम्ही आठावारीच वापरता, घडी घडी बदलावता तुम्ही.
नाही ना,
ती नोट गलत आहे ना.
काही नाही, दोन हजार रुपये झाला ना. आता का ना लय तू आकाश भाता लय बडा लय लय लय
मग काय बी पन्नास वर त्यांची पुढे काका तुमच्या काका समज ते ते कळतच आहे ना तुम्ही.
मला सपाचे आले पंचेचाळीस ना. अरे मला बघ तुम्ही लागले त्या माझे लेणार रे.
नाही ना, नाही ना, अरे नाही ना, नाही ना, अरे नाही ना, नाही ना.
जाऊ दे पंचेचाळीस ना पहिले ठोक ठोकर जाऊ दे रे. आगे देखो अजून ठोक रे. अरे ठोक
दिले मोक्या म्हणतो लय ठोक दे रे अजित मोक्या म्हणतो आता लय तुला वाईट
जाऊ दे, दे दे नको दिदे पोऱ्यांत की जाऊ दे, जाऊ दे पंचेचाळीस जाऊ
तर बघा मित्रांनो, पंचेचाळीस हजारमध्ये व्यवहार झालेला आहे.
लक्ष्मण हात काका, फक्त तुम्ही किंमत
हा हा जोडीन बोल ती पाच त्याची
या काय वांदा या बी लावूया.
पंचेचाळीस हजार दिला.
पंचेचाळीस हजारला दिलेला आहे. तर बघा मित्रांनो, आठ दिवसामध्ये पैसे द्यायचे. पंचेचाळीस हजारमध्ये रोख रोख व्यवहार आहे हा. बघा मित्रांनो, बैल बदला व्यवहार चालू आहे. अजित शेटने एक्केचाळीस हजार रुपये सांगितलेली, पंचवीस हजारपर्यंत बैल बदला मागितला गेलेला आहे. आता बैल जो असतो मित्रांनो बैल बदल्याचा, तो मोबाईलमध्ये शेतकरी कधी दाखवून फोटो दाखवून व्यवहार घडत असतो. इथं काही समोर बा बाजारात कुणीच बैल आणत नाही, त्यामुळे आपण तुम्हाला बदल्याचा बैल दाखवू शकत नाही इथं. तो फोटो असतो, फोटो फोटोमध्ये त्यांचा व्यवहार होतो, फोटो पाहून सर्व तो व्यवहार होत असतो.
आता चाली का
किराय माझी बोलेल मी मला बोलू का नाही हो.
तिला नाही ब्यायरा ना तो भैया
तुमले ब्याई ब्याईच बोलणार.
मला माहिती
आता तीस नाही एकतीस देवा आता लय तुम्हाला
बोलतो
लय आबा आता तुला तीस नाही एकतीस देवा मी एकोणतीस हजार दिवस होते बैल ठोक दे ठोक दे बैल ऐका जाय तो ऐका समजा ना हो ऐका जाईन तो दिले का नाना बैल जाऊ हा
नाही ना, नाही ना, नाही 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 ना, नाही ना, नाही गलत बोलणार, गलत बोलणार.
दिली मध्ये जाऊ द्या.
जाऊ दे राजे तिथे दे द्या.
हा बर.
आता ये.
तर बघा मित्रांनो, बैल बदला व्यवहार झालेला आहे. अठ्ठावीस हजार रुपये बैल बदला अठ्ठावीस हजार मध्ये व्यवहार झालेला आहे. थाप मारली जाते, हे मारले थाप. बैल बदला अठ्ठावीस हजार रुपये.
बरं गाडी मावा तो पोरगा उतार गाडी मा.
तर बघा मित्रांनो, मुस्ताक पटेल यांचा दावणीला एक, दोन तीन जोड आलेले आहेत. आता ही जोड बघा तुम्ही,
अरे तू बैल खेचतोय ना.
दोघी एक सारखे मित्रांनो. बैल बघा तुम्ही, बैलांची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. एकच नंबरची क्वालिटीची जोड आणलेली आहे आज. दोघी एक सारखे बैल. काय किंमत वगैरे शेट या जोडीची?
यांच्या किंमत जो घेईल त्याला किंमत सांगून जाईल त्याला.
हा असं आहे का?
हो.
बरं. तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला जोडी खरेदी करायचं असेल तर आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे. तर ज्याला खरेदी करायचं असेल तर कॉल करून किंमत वगैरे तुम्ही व्हिडिओमध्ये विचारू शकता तुम्ही.
बाई पोरे पाच वर्षाचे पोराची गॅरंटी, बाई सुद्धा.
बरोबर.
सोडा कोणती सोडा.
लहान मुलाची सुद्धा मारायची गॅरंटी राहते मित्रांनो. जर मारलं तर बाईची सुद्धा गॅरंटी राहणार आहे. लहान मुलगा असो, बाईचा असो, एवढे गरीब बैल आहे आणि सर्व कामाला चालू आहे.
हो सर्व बजरंग नागरची गॅरंटी.
अरे वा.
हो.
तर बघा मित्रांनो, बजरंग नागरची गॅरंटी राहणार आहे. एवढी गॅरंटी तुम्हाला सहसा कुठले व्यापारी देत नाही. तर तुम्हाला मुस्ताक पटेल यांच्याकडे तुम्हाला गॅरंटी वगैरे मिळणार आहे.
आधी चालू दात करता येते करता येते.
आता कर दाती आहे का दाताला?
हो.
बरं. जर तुम्हाला जोड खरेदी करायचं असेल तर नक्की संपर्क करा. हा सिंगल आहे का इकडचा?
हो सिंगल.
याची पण फोनवरती होईल का किंमत?
हो.
याची पण फोनवरती. तर बघा मित्रांनो, या बैलाची पण किंमत फोनवरतीच होणार आहे. जर तुम्हाला यालाही खरेदी करायचं असेल तर फोनवर तुम्ही नक्की बोलू शकता.
या याची पण तीच गॅरंटी.
या
बाई माणसं पोरे कोण बी सोडा, पाच वर्षाची पोराची गॅरंटी.
बरोबर. तर बघा मित्रांनो, पाच वर्षाच्या लहान मुलाची सुद्धा गॅरंटी राहणार आहे. एवढे गरीब बैल मुस्ताक पटेल यांच्या दावणीला नेहमी आणि गॅरंटीचे बैल असतात. बरं, ती एक जोडी आहे का आपली?
हो त्यांचे पंचेचाळीस हजार.
यांचे पंचेचाळीस. तर बघा मित्रांनो, ही समोरची जोडी हिची पंचेचाळीस हजार रुपये सांगायची किंमत आहे.
सर्व काम चालू ते बी वक्कर गाडा.
सर्व कामाला चालू आहे. तिची पण गॅरंटी राहील, या तिघी बैलांची पण गॅरंटी. जर तुम्हाला जोड खरेदी करायचं असेल तर नक्की संपर्क करू शकता तुम्ही. नंबर आपण तुम्हाला दिलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आपण आता देवा शेठ यांची दावणीच्या तुम्हाला आपण जोड्या वगैरे दाखवतोय. तर त्यांच्याकडे पण आज नऊ दहा बैल आहेत. त्यांच्याकडून पण कामाची पूर्ण गॅरंटी राहते, आकलून पैसे वगैरे असतात. तर तुम्हाला अगोदर आपण पूर्ण बैल वगैरे दाखवतो, मग तुम्हाला आपण किमती पण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत व्हिडिओमध्ये. नमस्कार देवा शेठ, किती जोड्या आहेत आपल्याकडं?
नमस्कार. आपल्याकडे आता पाच जोड्या.
पाच जोड्या आहे का? कशी ही जोड दादाला?
दात करदात.
करदाते. कुठली जाती?
ही खरगुन.
करगोनी आहे का? चालू आहे सर्व कामाला.
हो, सर्व कामाला.
तर बघा मित्रांनो, करदाती जोड सर्व कामाला चालू आहे.
एकच नंबरची क्वालिटी जोड आहे मित्रांनो. पूर्ण बाजारामध्ये फक्त एकच जोड आहे अशी.
बोलायची लय साडे हात आले. हं? मग अशी जम चल.
इथं बघा मित्रांनो, बैल बघा तुम्ही.
नव्वद हजार मागणार ना, पंच्याहत्तर हजार.
किती मागणी लागली तेव्हा शेड्या जोडीला?
तिला मागताय पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजारला मागितलेली आहे का? काय अपेक्षा आपली?
आपली अपेक्षा नव्वद.
नव्वद पर्यंत आपली अपेक्षा आहे. पंच्याहत्तर हजारला मागणी लागलेली आहे. सर्व गॅरंटी राहणार आहे आपल्याकडून. तर बघा मित्रांनो, जोडीची पूर्ण गॅरंटी राहील. आकलून पैसे वगैरे असतील. जोड बघा तुम्ही, दोघी एक सारखे. तर बघा मित्रांनो, इकडे पण काही बैल आहेत. आता तुम्हाला जर जोड्या खरेदी करायची असेल, तुम्हाला जी जोडी खरेदी करायची असेल तर एक स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. व्हॉट्सअपला त्यांना फोटो वगैरे पाठवा तुम्ही. आता ही जर जोड खरेदी करायची असेल हिचं पाठवा. हे पुढं काही बैल आहे, हे बघा. आता हा कसा आहे, गाव पातळीचा बाजार आहे. आता एक मुस्ताक पटेल आहे, देवा शेठ आहे, इकडं अजित शेठ आहे, यांच्या तीन एक व्यापाऱ्यांकडे जास्त करून बैल असतात. आता बघू शकता इकडं खूप छोटा बाजार आहे. तर बघा गावातले व्यापारी आहेत, त्यांच्याकडे आता एक जोडी आहे, मोठी जोडी आहे. जोड वगैरे बघा तुम्ही, दोघी बैल एक सारखे. भाऊ काय किंमत वगैरे आहे जोडीची?
नव्वद आहे.
नव्वद हजार रुपये सांगायला आहे का?
हा, करदात आहेत सर.
दाताला कशी जोड? दाताला करदाती. चालू आहे सर्व कामाला?
हा, सब कामाचे.
सर्व कामाला चालू आहे. बरं, तर बघा मित्रांनो, सर्व कामाला जोडी वगैरे चालू आहे. जोड वगैरे बघा तुम्ही, गॅरंटी राहील जोडीची. हे बघा, हे बघा जोड बघा. त्यांचा नंबर आहे सत्याऐंशी सहासष्ट चौऱ्याहत्तर बावीस झिरो आठ. जर तुम्हाला जोड खरेदी करायचा असेल, आपण नंबर दिलेला आहे. सर्व कामाला चालू आहे का भाऊ?
हा, सर्व काम एकदम गॅरंटी.
गॅरंटी राहील आपल्याकडून. तर बघा मित्रांनो, गॅरंटी राहणार आहे सर्व कामाची.
करदात आहेत दोन्ही.
दोघी करदाती.